उत्तर सोलापूर तालुक्यातील बाणेगाव ग्रामपंचायत येथे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आहे. ग्रामपंचायत बाणेगाव तालुका उत्तर सोलापूरमध्ये मागील दहा वर्षापासून झालेल्या कामाचा हिशोब मिळावा यासाठी बाणेगावातील काही पदाधिकारी यांनी पूनम गेटसमोर उपोषण सुरू केलं आहे. ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून त्याची सखोल चौकशी व्हावी, तसेच गावातील घाणीचे साम्राज्य आहे, गावामध्ये स्मशानभूमी व स्वच्छता व्हावी यासाठी पंधरा ऑगस्ट रोजी पूनम गेटसमोर उपोषण करण्यात आलं. गावात स्वच्छता, गाव भ्रष्टाचार मुक्त व्हावा, तसेच नागरिकांना सर्व सुखसुविधा मिळाव्यात या मागणीसाठी कीर्ती सचिन चापाकारंडे ग्रामपंचायत सदस्य बाणेगाव यांनी उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणामध्ये सचिन गोपाल चापाकारंडे, नितीन चापाकारंडे, गणपत रानबा चापाकारंडे, सीताराम चापाकारंडे, संगीता चापाकारंडे, महावीर सिद्धराम कांबळे, सचिन सप्ताळ, अशोक पवार, अविनाश चापाकारंडे यांनीही सहभाग नोंदवला आहे. तरी लवकरात लवकर भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.